नमस्कार मित्रांनो, चॅप्टर आहे एक सामायिक रेषीय समीकरणे म्हणजे simultaneous linear equations, practice set one point one किंवा सराव संच एक पॉईंट एक मधील क्वेश्चन नंबर टू, त्यामध्ये परत question number one. So three A plus five B is equal to twenty six and A plus five B is equal to twenty two. आता एक सामायिक रेषीय समीकरण म्हणजे सायमल्टेनियस इक्वेशन म्हणजेच काय, तर ए आणि बी हे जे आहे त्यांना आपण चल म्हणणार म्हणजेच व्हेरिएबल्स म्हणणार. त्यानंतर आता हे ए आणि बी ह्यामध्ये सुद्धा ए आणि बी हे दोन्ही माहीत नसलेल्या संख्या आहेत, त्याला आपण अननोन्स म्हणतो किंवा त्याला व्हेरिएबल्स म्हणतो. आणि सहगुणक म्हणजेच कोइफिशियंट्स. सो ह्या ए सोबत कोण आहे थ्री आहे, बी सोबत कोण आहे फाईव्ह आहे, ए सोबत कोण नाही आहे म्हणजेच वन आहे इकडे आणि बी सोबत फाईव्ह आहे. सो हे झाले coefficients three five one five. So हे सॉल्व्ह करणार आपण अशा पद्धतीने. सो पहिला क्वेश्चन, पहिलं इक्वेशन दिलंय three A plus five B is equal to twenty six, याला इक्वेशन नंबर वन देऊया. ए प्लस फाईव्ह बी याला इक्वेशन नंबर टू देऊया. उत्तर. आता हे सॉल्व्ह करताना, सायमल्टेनियसली सॉल्व्ह करताना आपल्याला काय चेक करायचंय की ह्यामध्ये अशी कोणती संख्या आहे की ती दोन्ही इक्वेशन मध्ये, दोन्ही समीकरणांमध्ये इक्वल आहे म्हणजे समान आहे. इकडे पण फाईव्ह बी आहे, इकडे पण फाईव्ह बी आहे. सो आपण ह्या टर्मला आपल्याला काय करायचंय, घालवून टाकायचं, घालवून टाकायचं. सो ह्या टर्मला आपल्याला काय करायचंय, घालवून टाकायचंय. कसं घालवणार आहोत लक्ष द्या. So three A plus five B is equal to twenty six आणि दुसरा आहे A plus five B is equal to twenty two. एक रेषीय समीकरण सॉल्व्ह करताना तुम्हाला काय करावं लागेल, इथे प्लस आणि इथे सुद्धा प्लस आहेत. सो हे जोपर्यंत तुम्ही साईन चेंज करत नाही तोपर्यंत हा जाणार नाही. सो ह्या दुसऱ्या इक्वेशनचा आपल्याला साईन चेंज करावं लागेल. सो इथे प्लस आहे, प्लस मायनस, इथे प्लस आहे, इथे मायनस, इथे पण प्लस आहे, इथे minus. So three A minus A म्हणजेच two A plus minus that is five minus five that is zero. So इथे नाही लिहिलं तरी चालेल, आपण हे कट करूया. आणि twenty six minus twenty two that is four. So हा ए जो आहे तो जागेवर राहणार आणि टू डिवाइड होईल. So A is equal to four upon two. So A is equal to two. आपल्याला एक व्हेरिएबल मिळालाय, याला आपण इक्वेशन वन मध्ये पुटअप करूया.
इक्वेशन किंवा समीकरण एक मध्ये ठेवून, समीकरण एक आपल्याकडे आहे three a plus five b is equal to twenty six. So three a ची व्हॅल्यू आहे two plus five b is equal to twenty six, six plus five b is equal to twenty six. आता सिक्स राईट साईडला गेल्यावर निगेटिव्ह होतील, म्हणजे मायनस होणार आहेत. So five b is equal to twenty six minus six, then b is equal to twenty divided by five. So b is equal to, आपल्याला बी किती मिळणार आहे, फाय फोर जा ट्वेंटी. आपल्याला ए आणि बी मिळालेलं आहे. काय करायचं, आपलं हे जे आन्सर आहे बरोबर आहे की चुकलंय कसं ओळखायचंय? ए आणि बी ह्या दोन्ही व्हॅल्यूज कुठल्या तरी एका इक्वेशन मध्ये पुटअप करूया आपण. सो इथे मी चेक म्हणूया किंवा टॅली म्हणा करूया आपण त्याला. ए प्लस फाईव्ह बी म्हणजेच two plus five into four, याची व्हॅल्यू किती येते ट्वेंटी टू. सो इथे आपला आन्सर मॅच होत आहे ट्वेंटी टू. ए आणि बी च्या जर आपण व्हॅल्यूज पुटअप केल्या तर आपल्याला आन्सर मिळणार आहे ट्वेंटी टू. म्हणजे आपले जी चल चल म्हणजेच व्हेरिएबल जे आपण फाइंड आउट केले आहेत ते बरोबर आहेत. असंच पुढचा प्रॉब्लेम बघूया.